महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या इतिहासातली एक अत्यंत अभूतपूर्व घटना आज घडता घडता राहिलेली आहे. देशाच्या इतिहासामध्ये 1952 पासून निवडणुका होत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या निवडणुका होत आहेत, पण आजवर इतक्या वर्षामध्ये जे घडलेलं नाहीये ते आज महाराष्ट्रातल्या एका गावामध्ये होणार होतं. पण पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या दबावामुळं ती वेळ, तो अभूतपूर्व प्रसंग जो आहे तो थोडक्यात टळला. निवडणूक पार पडल्यानंतर EVM मधलं मतदान जे आहे ते मान्य नाहीये आणि त्यामुळं त्या गावामध्ये फेर मतदान आणि ते देखील मतपत्रिकांच्या द्वारे होणार होतं. या गावाचं नाव आहे मारकडवाडी. माळशिरस तालुक्यातलं त्याच विधानसभा मतदारसंघातलं हे गाव आहे आणि ही मागणी जी आहे फेर मतदानाची किंवा या सगळ्याबद्दल जो पुढाकार घेतलेला होता तो तिथले विजयी उमेदवार, लक्षात घ्या ते तिथं पराभूत झालेले नाही आहेत, पण तिथं ते निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पक्षाचे उत्तम जानकर यांनी या गावामध्ये एक प्रकारे हे मतदान जे आहे ते घ्यायचा घाट घातलेला होता. आता साहजिक आहे की गेल्या काही वर्षांपासून आणि विशेषतः महाराष्ट्राचा हा निकाल आल्यानंतर अनेक लोकांच्या मनामध्ये EVM बद्दल प्रचंड शंका आहे, त्याच्याबद्दल प्रश्न विचारले जात आहेत. लोकांना कळत नाहीये की नेमकं काहीतरी चुकलेलं आहे, पण काय चुकलेलं आहे. आणि त्यात अचानक पद्धतीनं एका गावामध्ये हा अनोखा प्रयोग वेगळ्या पद्धतीचा होत असेल तर त्याच्याबद्दल रिॲक्ट कसं व्हायचं. अनेकांना असं वाटतं की हे गाव क्रांतिकारी पाऊल उचलतं आहे आणि हाच एक मार्ग आहे ज्या निवडणूक आयोगानं आपली विश्वासार्हता गमावलेली आहे त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचा. अनेकांना असंही वाटतंय की मुळामध्ये आज जो काही सगळा प्रकार घडला, निवडणूक आयोगाच्या अधिकारामध्ये निवडणूक येते, म्हणजे त्यांच्याशिवाय देशामध्ये कुणीही निवडणूक घेऊ शकत नाही, आपलं संविधान ही गोष्ट सांगते. कालपासूनच जेव्हा ही बातमी सुरू झाली त्यावेळी मारकडवाडीमध्ये पोलीस प्रशासनाचा कर्फ्यू जो आहे तो लावण्यात आलेला होता आणि आज पहिलं मत टाकण्याच्या आधीच पोलिसांनी जानकरांना एक तंबीसुद्धा दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा हे सगळी प्रक्रिया जी आहे ती थांबवली. मुळामध्ये प्रश्न कुठे निर्माण झालेला आहे, उत्तम जानकर हे मागच्या वेळी म्हणजे 2019 विधानसभा निवडणूक सुद्धा त्यांनी लढवली, आत्ता सुद्धा त्यांनी लढवली, आता ते विजयी झालेले आहेत. आणि किती मतांनी विजयी झालेले आहेत तर 13,147 मतांनी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांचा त्यांनी पराभव केला. पण त्यांना संशय कुठे आलेला आहे तर माळशिरस तालुक्यातलं हे मारकडवाडी गाव हे धनगरांचं गाव आहे. स्वतः उत्तम जानकर हे धनगर समाजाचे नेते आहेत आणि त्यांना पूर्ण विश्वास आहे की हे गाव जे आहे ते आपलं गाव आहे, आपल्या ऐकण्यातले कार्यकर्ते तिथे आहेत आणि त्यामुळं यावेळी झालेलं हे मतदान त्यांना मान्य नाहीये.
आता ते मतदान किती आहे तर यावेळी राम सातपुते यांना या गावामधून 1003 मतं मिळालेली आहेत, तर उत्तम जानकरांना त्याच्यापेक्षा कमी 843 मतं मिळालेली आहेत. म्हणजे लीड जवळपास 200 मतांचं हे राम सातपुतेंना या एका गावातनं मिळालं. आता साहजिक आहे की जर उत्तम जानकरांना एवढा विश्वास आहे की हे गाव आपलं आहे, इथं आपल्या विरोधात मतदान होऊ शकत नाहीये, तर आधीची स्थिती काय होती? थोडेसे आकडे मी शोधले. 2019ची जी विधानसभा निवडणूक आहे ज्याच्यामध्ये उत्तम जानकर हे पराभूत झालेले होते, त्यावेळी त्यांना या गावामध्ये 1346 मतं मिळालेली होती आणि राम सातपुते हे ज्यावेळी मागच्या वेळी निवडून आलेले होते त्यांना या गावामधून 300 मतं मिळालेली होती. म्हणजे मागच्या वेळी 1346 मतं मिळाली एका गावातनं, आता 843 मतं मिळालेली आहेत, 500 मतं कमी मिळाली, जे उत्तम जानकरांना मान्य नाही आहे. पण त्याच्या आधी एक वेगळी गोष्ट लक्षात घ्या की यावेळी उत्तम जानकर आणि मोहिते पाटील हे एकाच बाजूला आहेत, दोघेही राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाच्या पक्षामध्ये आहेत. तिथं स्थानिक लेवलला उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये इतक्या वर्षांपासून संघर्ष होता आणि कदाचित कदाचित म्हणतोय मी, याचा थेट निष्कर्ष काढणं योग्य नाहीये, पण काही लोकांना जे धनगर समाजातले आहेत त्यांना पण उत्तम जानकरांनी मोहितेंच्या सोबत येणं हे पटलं नसावं, त्या रागातनं आलेलं हे मतदान आहे का, याचा पण कुठंतरी विचार केला पाहिजे. आता लोकसभा निवडणूक 2024ची जी होती त्यावेळी धैर्यशील मोहिते पाटील तिथून निवडून आलेले होते, त्यांना या गावामध्ये 1021 मतं मिळालेली होती आणि राम सातपुते यांना किती मतं मिळालेली होती तर 466. म्हणजे ज्यावेळी उत्तम जानकर स्वतः मैदानात नव्हते त्यावेळी सुद्धा राम सातपुतेंची मतं जी आहेत ती 166ने वाढलेली होती आणि आता ही मतं जी आहेत ती 843 वरती आली, म्हणून उत्तम जानकरांना ती मान्य नाही आहेत आणि विजयी होऊन सुद्धा ते तिथं बॅलेट पेपरनं निवडणुकीची मागणी करतायत. आता याच्याबद्दल खूप मतप्रवाह आहेत. अनेकांना असं वाटतंय की हीच EVMच्या विरोधात लढण्याची योग्य दिशा आहे आणि मारकडवाडीनं सगळ्या राज्याला रस्ता दाखवलेला आहे. EVMबद्दल काही प्रश्न आहेत, नक्कीच त्याच्याबद्दल लढलं पाहिजे जोपर्यंत आपल्या सगळ्या शंकांचं निरसन होत नाहीये. पण मला या सगळ्यामध्ये नेमकं काय वाटतंय ते मी तुम्हाला सांगतो, तुमची त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया ऐकायला आवडेल. मुळामध्ये हे अशा पद्धतीनं या गावामध्ये माझं मतदान आहे आणि ते माझ्या विरोधात जाऊ शकत नाही असं म्हणणं म्हणजे एक प्रकारे त्या गावाला वेठीस धरणं आहे.
आणि मुळात ही काही शास्त्रशुद्ध पद्धत नाही आहे EVMच्या विरोधात पर्याय देण्याची. म्हणजे त्यावेळी मतदान केलेला व्यक्ती पुन्हा तशाच पद्धतीनं मतदान करेल याची काय गॅरंटी आहे? म्हणजे समजा जरी मारकडवाडीमध्ये मतदान पार पडलं असतं तरी सुद्धा त्या मतदानाच्या आकड्यांवरून आपण EVMचं मतदान खोटं आहे हे कसं सांगू शकलो असतो? त्यामुळं त्या गावातला असंतोष हा केवळ EVM विरोधात एक वेगळं आंदोलन म्हणूनच बघता येईल, त्याला कुठल्याही शास्त्रीय मांडणीचा आधार नाही आहे. त्यामुळे ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे अशा पद्धतीच्या गोष्टी करून EVM विरोधातला लढा राजकारणी सोपा करतायत, सुटसुटीत करतायत आणि लोकांना एक प्रकारे या सगळ्यामध्ये जास्त जबाबदार धरतायत. म्हणजे उत्तम जानकरांचा जो अविश्वास आहे तो EVM वरती आहे की लोकांच्या वरती आहे? कारण इथं जर EVM बद्दल काही प्रश्न होते तर त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांनी नेमकं कुठं कुठं प्रश्न उपस्थित केले, त्या ठिकाणी बूथवरती त्यांचे राजकीय एजंट होते असणारच, त्यांनी काही तिथं निदर्शनास आणून दिलं का की वेगळे काही प्रकार घडतायत? फॉर्म 17C उपलब्ध असतो, त्याच्या आकडेवारीमध्ये त्यांना काही तफावत दिसली का? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता जे लोक लढतायत त्याच्यामध्ये प्रश्न सगळ्यांनाच आहेत, पण अशा पद्धतीनं थेट एका गावातलं मतदान दाखवून की आम्ही आता बघा इथं माझं मतदान आहे, मुळात हे माझं मतदान म्हणणं हेच लोकशाहीमध्ये योग्य नाही आहे. EVM बद्दलचे जर प्रश्न असतील तर त्याच्यासाठी लढण्याचे जे मार्ग आहेत ते स्वीकारायला पाहिजे. त्याच्यातल्या टेक्निकल गोष्टी ज्या आहेत त्या समजून त्याच्याबद्दल आपण जास्तीत जास्त अवेअरनेस वाढवला पाहिजे. उत्तम जानकरांना जर एवढंच हे मतदान पटलेलं नसेल तर त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि सांगावं की हे बॅलेट पेपरवरती मतदान घ्या, फेर मतदान करून दाखवा, माझं लीड अधिक असेल आणि मग त्याच्यानंतरच मी आमदारकीची शपथ घेतो. त्याच्याऐवजी आणि त्यातही वेगवेगळ्या टप्प्यांवरती जर काही घोळ झालेले होते, मतदार यादीबद्दल बोललं जातंय तर त्या यादीबद्दल सजग राहणं, कुठं बोगस नावं नोंदवली जात आहेत की नाहीत हे बघणं हे तुमचं काम आहे. EVM बद्दल योग्य ठिकाणी योग्य प्रश्न उपस्थित करणं. मी हे मान्य करतो की निवडणूक आयोग लोकांचा विश्वास जिंकण्यामध्ये कमी पडलेला आहे. लोकांच्यामध्ये जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल कुठलीही खातरजमा न करता याचिका फेटाळणं सुप्रीम कोर्टानं हे पण चुकीचं आहे. VVPAT बद्दल जी 100% पडताळणीची गोष्ट आहे त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्ट एकदा म्हणालं होतं की सगळी मतं जर आपण मोजत बसलो तर आपल्याला 2 दिवस लागतील आणि एवढा वेळ जाणं हे काही जास्त चांगलं नाहीये. पण आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये संपूर्ण बहुमताचं सरकार आलेलं आहे, ऐतिहासिक मॅन्डेट आहे आणि तरी देखील 10 दिवस होऊन सुद्धा सरकार स्थापनेचं कुठलंही नामोनिशाण नाहीये. म्हणजे 10 दिवस तुम्ही एकीकडे सरकारी कामकाजाचे वाया घालवताय ते तुम्हाला चालतं आणि VVPATची पडताळणी जी आहे त्याच्याबद्दल मात्र तुम्हाला लगेच वेळेची आठवण होते. या गोष्टी चुकीच्या आहेत.
पण मारकडवाडीच्या सारख्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामधून आपण एक प्रकारे संविधानाबाहेरच्या गोष्टी करतोय का? म्हणजे व्यवस्थेशी लढायचं तर ते व्यवस्थेच्या नियमांचा आदर करून लढलं पाहिजे अशा पद्धतीनं. आणि मुळात मी म्हटलं तसं की त्या लढण्यातनं, त्या दाखवण्यातनं जी गोष्ट साध्य होणार आहे तिला जर कुठला आधारच नाहीये, ती बेसिकच पद्धत चुकलेली असेल तर मग आपण EVMशी लढण्याचा मार्ग चुकीचा निवडतोय का? आणि त्यातून उलट EVM विरोधी आंदोलन जास्त बदनाम होईल, जास्त ते म्हणजे लोकांना सहज त्याला मोडीत काढता येईल अशा पद्धतीचं होत नाहीये का, याचा पण विचार केला पाहिजे. मग कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला घटना लिहून दिलेली आहे त्या घटनेमध्ये लोकशाही आणि एकूणच त्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेबद्दलचे जे मुद्दे आहेत, म्हणजे आता हा पण मुद्दा आहे की जर त्या गावातल्या लोकांनी त्याला निवडणूक म्हटलं नसतं, रिपोलिंग म्हटलं नसतं, तर मग सॅम्पल तर सर्वेवाले सगळीकडे घेत असतात. अशाच पद्धतीनं हा 100% सॅम्पल घेण्याचा प्रयोग होता का, हा पण त्याच्यातला एक मुद्दा आहे. राजकीय विश्लेषक सुहास पळशीकर यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून ही बाजू मांडलेली आहे की हे 100% सॅम्पलिंगसुद्धा होऊ शकतं, त्याच्यावरती लगेच बॅन करण्याची काय गरज आहे. पण तरीसुद्धा याच्याबद्दलचे काही मुद्दे जे आहेत ते न पटणारे आहेत, कारण अशा पद्धतीनं आपण अनार्की किंवा दिशा भरकटून चालणार नाही EVM विरोधी लढण्याची. आणि म्हणून हा खूप एक नाजूक वळण असतं या सगळ्या लढ्यातलं की अशा पद्धतीच्या गोष्टी लढताना जनतेच्या मनातला जो संभ्रम आहे तो राजकारणी अशा पद्धतीनं वापरून आपली लढाई सोपी करतायत. उत्तम जानकर किंवा त्यांचा पक्ष यांनी ज्या प्लॅटफॉर्म्सवरती ही लढाई न्यायला पाहिजे त्या प्लॅटफॉर्मवरती ती न्यावी, जरूर लढावी. हे मान्य आहे की संस्था सध्या खूप म्हणजे सरकारच्या चरणी बांधलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यासाठी लढण्यासाठी वेगवेगळे मार्ग हे शोधावे लागतील. पण ते मार्ग शोधताना सुद्धा त्याच्यामध्ये काहीतरी EVMला पर्याय देणारा शास्त्रीय मार्गसुद्धा असला पाहिजे, कारण या मतदानातून काहीच दिसणार नव्हतं की हे मतदान जानकरांच्या बाजूचं आहे म्हणून, किंवा EVMमधलं मतदान चुकीचं ठरणार नव्हतं या अशा पद्धतीच्या मतपत्रिकांमधून, कारण लोक जे आहेत ते कसंही मतदान जे आहे ते करू शकतात. त्यामुळं हा जो प्रयोग आहे ज्याची खूप चर्चा होतीये, देशभरामध्ये चर्चा होतीये, पण त्याच्याबद्दल इतकी मतमतांतर व्यक्त होत असताना हा पण एक मुद्दा, हा पण एक अँगल तुम्ही लक्षात ठेवावा. लढाई व्यवस्थेशी लढावी लागेल, पण ती लढण्याचा हा मार्ग तुम्हाला योग्य वाटतोय का, की केवळ स्टंटबाजी होते याच्यातून, राजकारणी आपलं काम सोपं करतायत, लोकांना वेठीस धरतायत, हे आपलं मतदान आहे असं म्हणण्याचा अधिकार जनतेनं म्हणजे कुठल्या राजकारण्यांना दिलाय, हा पण याच्यातला मुद्दा लक्षात घ्यायला हवा. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला नक्की आवडेल. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.